पहाटेच्या आरोग्यविषयक टिप्सनी कार्यक्रमाची सुरुवात होते. दिवसाची सुरुवात हलक्या कोमट पाण्याने करणे, चालण्याचे फायदे आणि ताज्या हवेत फिरण्याचे महत्त्व समजवले जाते. पुढील पॅरेग्राफात हृदयाचे आरोग्य या महत्त्वाच्या विषयावर कार्डिओलॉजिस्ट माहिती देतात. चुकीचा आहार, ताण आणि सिगरेट दारूचा प्रभाव हृदयावर कसा पडतो हे ते सांगतात. तसेच हृदय निरोगी ठेवण्यासाठी काही साधे नियमही दिले जातात. तिसऱ्या भागात मधुमेहाबद्दल जागरूकता निर्माण केली जाते. रक्तातील साखरेचे नियंत्रण, योग्य आहार आणि चालण्याची सवय यांचे महत्त्व यातून उमगते. मधुमेहावर नियंत्रण ठेवणे पूर्णतः शक्य आहे हे डॉक्टर स्पष्ट करतात. यानंतर पाचनसंस्थेशी निगडीत मुद्द्यांवर तज्ज्ञ चर्चा करतात. उशिराचं जेवण, जंक फूड आणि कमी पाणी पिण्यामुळे उद्भवणारे त्रास कसे टाळावे यावर ते मार्गदर्शन करतात. घरगुती उपायांची माहितीही दिली जाते. पाचव्या पॅराग्राफात आरोग्यदायी मेंदू हा विषय पुढे येतो. स्मरणशक्ती वाढवणारे अन्न, पुरेशी झोप, चांगले विचार आणि मेंटल एक्सरसाइज यांचे फायदे सांगितले जातात. मानसिक आरोग्य हा शरीराच्या आरोग्यातील मुख्य घटक असल्याचे अधोरेखित केले जाते. सहाव्या भागात कुटुंबाच्या आरोग्याची काळजी हा विषय हाताळला जातो. मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी आवश्यक काळजी, व्यायाम, पोषण सवयी यावर माहिती दिली जाते. घरातील आरोग्य राखण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे हे सांगितले जाते. शेवटच्या पॅराग्राफात जीवनशैलीतील छोटे बदलही मोठी सुधारणा घडवतात हा संदेश दिला जातो. सातत्य, शिस्त आणि सकारात्मक विचार हेच निरोगी जीवनाचे तीन स्तंभ आहेत.